संपूर्ण रामायण भाग 6, हनुमान आणि सुग्रीवाची भेट, बालीवध. श्रोत्यांनो, भाग 5 मध्ये आपण पाहिलं की अधर्माने कपटाचा मार्ग धरला आणि माता सीतेचं हरण झालं. श्रीरामांसाठी हा अत्यंत दुःखाचा पण तरीही कर्तव्याची जाणीव करून देणारा काळ होता. श्रीराम दुःखी होते, पण धैर्याने खचले नव्हते. त्यांच्या मनात एकच निश्चय होता, माता सीतेचा शोध घेणे आणि अधर्माचा नाश करणे. श्रीराम आणि लक्ष्मण पंचवटीतून पुढे निघाले. वनात फिरत असताना ते सतत माता सीतेचं स्मरण करत होते. श्रीराम प्रत्येक झाडाला, प्रत्येक वेलीसारखं विचारत होते, माता सीता इथून गेल्या का? हा क्षण अत्यंत करुण होता. मार्गात त्यांची भेट जखमी जटायूशी झाली. जटायूने शेवटच्या क्षणी श्रीरामांना सांगितलं की माता सीतेचं हरण रावणाने केलं आहे. श्रीरामांनी जटायूला पित्याप्रमाणे मान देऊन त्याचा अंत्यसंस्कार केला. या प्रसंगातून श्रीरामांचा करुणाभाव दिसून येतो. त्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मण ऋष्यमूक पर्वताजवळ पोहोचले. या पर्वताच्या पायथ्याशी वानरराज सुग्रीव लपून राहत होता. त्याला त्याचा मोठा भाऊ बाली याची भीती होती. तो राज्य, सुख आणि सन्मान गमावून दुःखात जीवन जगत होता. दूरवरून श्रीराम आणि लक्ष्मण दिसताच सुग्रीव घाबरला. त्याला वाटलं की हे बालीने पाठवलेले हेर असावेत. त्याने आपल्या विश्वासू सेवकाला त्यांच्याजवळ पाठवलं. हा सेवक म्हणजे हनुमान होते. हनुमान ब्राह्मणाच्या वेशात श्रीराम आणि लक्ष्मणांजवळ आले. त्यांचे बोलणे नम्र, शांत आणि बुद्धिमत्तेने भरलेले होते. श्रीरामांनी लगेच ओळखले की हनुमान कोणतेही सामान्य वानर नाहीत. हनुमानांनी श्रीरामांची ओळख पटताच त्यांच्या चरणी वंदन केलं. हनुमानांच्या हृदयात त्या क्षणी श्रीरामांप्रती अढळ भक्ती निर्माण झाली. हनुमानांनी श्रीराम आणि लक्ष्मणांना सुग्रीवाकडे नेलं. सुग्रीव आणि श्रीराम यांच्यात संवाद झाला. सुग्रीवाने आपलं दुःख मांडलं. त्याने सांगितलं की बालीने त्याच्यावर अन्याय केला आहे, त्याला राज्याबाहेर काढलं आहे. श्रीरामांनी आपली कथा सांगितली. माता सीतेचं हरण कसं झालं ते सगळं त्यांनी शांतपणे सांगितलं. दुःख असूनही त्यांचं वर्तन संयमित होतं. सुग्रीव श्रीरामांचा शब्द ऐकून भारावून गेला. श्रीरामांनी सुग्रीवाला वचन दिलं की ते त्याचा अन्याय दूर करतील. सुग्रीवांना खात्री हवी होती. त्याने श्रीरामांना आपली शक्ती दाखवण्याची विनंती केली. श्रीरामांनी एकाच बाणाने 7 प्रचंड वृक्ष भेदले. हे पाहून सुग्रीवाचा विश्वास दृढ झाला.
यानंतर सुग्रीव आणि बाली यांच्यात युद्ध ठरलं. पहिल्या युद्धात श्रीरामांना दोघांमधील फरक ओळखता आला नाही, म्हणून त्यांनी बाण सोडला नाही. सुग्रीव परत आला, पण निराश झाला. यानंतर योजना बदलली गेली. दुसऱ्या वेळी सुग्रीवाने गळ्यात माळ घातली. युद्ध पुन्हा सुरू झालं. यावेळी श्रीरामांनी बालीवर बाण सोडला. बाली जखमी होऊन जमिनीवर कोसळला. मरणाच्या क्षणी त्याने श्रीरामांना प्रश्न विचारला. श्रीरामांनी अत्यंत शांततेने आणि धर्माच्या आधारे उत्तर दिलं. बालीनं आपली चूक समजली. त्याने श्रीरामांना वंदन केलं. बालीच्या मृत्यूनंतर सुग्रीवाला किष्किंधेचा राजा केलं गेलं. हनुमान, अंगद आणि इतर सर्व वानर आनंदित झाले. सुग्रीवाचे दुःख संपले. सुग्रीवाने श्रीरामांना वचन दिलं की तो माता सीतेचा शोध घेण्यासाठी संपूर्ण वानर सेना पाठवेल. काही काळ पावसाळा सुरू होता. श्रीराम संयमाने प्रतीक्षा करत राहिले. त्यांनी कधीही अधीरता दाखवली नाही. पावसाळा संपताच वानरसेना सर्व दिशांनी रवाना झाली. हनुमान, अंगद आणि जांबुवंत दक्षिण दिशेला गेले, कारण माता सीतेचं हरण त्या दिशेला झालं होतं. याच ठिकाणी रामायणाचा पुढील महान अध्याय सुरू होतो. भक्ती आणि पराक्रमाचा संगम लवकरच दिसणार होता. याच इथं भाग 6 समाप्त होतो.